जय किसान जय विज्ञान याबद्दलच्या घडामोडी आपल्याला बघायच्याच आहेत, पण त्यापूर्वी आपण नजर टाकतोय आता क्षणाच्या News18 लोकमतच्या वृत्तमालिकेतल्या घडामोडींवरती. कोरोनाची शाळा येत्या सोमवारपासून राज्यातील 9वी, 10वी आणि 12वीचे वर्ग सुरू करण्याचा निर्णय शालेय विभागाने घेतलाय, पण शाळा सुरू करणं बंधनकारक नसल्याचं राज्याच्या शालेय शिक्षण मंत्री Varsha Gaikwad यांनी स्पष्ट केलं. राज्यातील विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याशी बोलून स्थानिक पातळीवरील परिस्थिती बघून निर्णय घ्यावा अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसंच पालकांची संमती गरजेची असून विद्यार्थी शाळेत आलेच पाहिजेत असंही बंधन नसणार आहे. शाळा जरी सुरू झाल्या तरी ऑनलाईन शिक्षण बंद नसेल असंही Varsha Gaikwad स्पष्ट केलं.
राज्याचे शालेय शिक्षण मंत्री Varsha Gaikwad आपल्याबरोबर आहेत. शाळा सुरू करणं बंधनकारक आहे का? आपण सांगितलं की सोमवारपासून शाळा सुरू करावी.
नाही, जसं आपल्याला माहिती आहे की आम्ही ज्या आमच्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणजे आमच्या SOPs तयार केल्यात, त्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की स्थानिक पातळीवरती जे आहे ते निर्णय या संदर्भामधले घ्यावे आणि ते निर्णय घेत असताना सर्वसाधारणपणे आम्ही स्वतः आता मी आयुक्तांशी बोलणार आहे, विभागीय आयुक्तांशी, आणि त्यांना सांगणार आहे की त्यांच्या माध्यमातून कलेक्टर असतील, जिल्हा परिषदचे CEO असतील किंवा नगरपालिकेचे CEO असतील किंवा आमचे गटविकास अधिकारी, शिक्षण अधिकारी असे अधिकारी असतील, यांच्या माध्यमातून त्या सर्वांनी बसून या संदर्भामध्ये चर्चा करायची. आणि जी मला माहिती प्राप्त झालेली आहे त्यानुसार काही लोकांची ही चर्चा झालेली आहे आणि त्यानुसार काही लोक शाळा सुरू करण्यासंदर्भामध्ये जसं तुम्ही सांगितलं त्या संदर्भामध्ये तयारीसुद्धा या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की पूर्णपणे जबाबदारी ही स्थानिक प्रशासनावर असणार आहे आणि स्थानिक प्रशासनाने तिथली परिस्थितीनुसार नियम करण्यासंदर्भामध्ये झालेलं आहे. माझं मुंबईच्या आयुक्तांशी सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि जसं मी सांगितलं की विभागीय प्रत्येक आयुक्तांशी मी बोलणार आहे आणि मी हाच प्रयत्न करते की त्यांच्या माध्यमातून सुद्धा हा मेसेज खालपर्यंत जावा. माननीय मुख्य सचिवांच्या माध्यमातून सुद्धा हा मेसेज आम्ही पाठवलेला आहे की मुलांची सुरक्षितता ठेवणं, स्वच्छता ठेवणं, काळजी घेणं आणि नियम आणि निकषाचं पालन करूनच स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय घेणं हे आम्ही लोकांना सांगितलेलं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
शिक्षण मंत्री.